नमस्कार, वैशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी आपण कच्च्या आंब्यापासून कच्ची कैरी जी असते ना त्यापासून छान सॉफ्ट अशी जेली बनवणार आहोत. खूप टेस्टी लागते. आता इथे आपण एका कैरीपासूनच बनवणार आहोत, पण तरी किती प्रमाणात होते ती बघा तुम्ही. मस्त असं एक कैरी घेतलेली आहे, मोठी कैरी आहे त्याच्यामुळे, आणि ती छान स्वच्छ धुवून वगैरे घेतलेली आहे, धुवून पुसून. त्यानंतर आता हिला पहिले आपण सोलून घ्यायचं आहे. त्याची वरची जी साल आहे ती पूर्णपणे काढून टाकायची आहे. देठ काढून टाकूया याच्यानंतर, आणि आता याला कट करून घेऊया पहिले. बाटापर्यंत ना आतमध्ये मध्ये बाठा असतो ना, जी कोय असते तिथपर्यंत सगळा भाग आपण काढून घ्यायचा आहे. आणि मस्त याचे छोटे छोटे तुकडे करायचे आहे. छान निघतात आपली कोवळी असे कैरी, त्याच्यामुळे पूर्ण त्याचे बघा इथे गा आपला पूर्ण बाट्यापर्यंत आपल्या कोयीपर्यंत छान निघून जातं सगळं. आणि त्याच्यानंतर आपण जे मोठे भाग आहे त्याचे आपण कट करून घ्यायचे, थोडेसे तुकडे करून घ्यायचे. मिक्सरलाच लावायचं आहे, पण तरी पण व्यवस्थित पटकन व्हायला पाहिजे, त्यासाठी आपण तुकडे करून घ्यायचे आहेत. आता हे सगळे बारीक करून घेतलेलं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. पहिले कच्च्या कैरीचे सगळे पीसेस आपण व्यवस्थित टाकले आहेत. आता मिक्सरमध्ये एका कैरीचे बघा किती मस्त असे तुकडे झाले आणि तेवढंच त्याचं मस्त जेलीही खूप प्रमाणात होते चांगले अगदी. आता त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण थोडंसं पाणी. छान बारीक पिसली गेली पाहिजे, त्याच्यामुळे आपण जवळपास एक छोटा पेलाभर एवढं पाणी टाकलेलं आहे आणि बाकी काहीच नाही टाकले. आणि मस्त बारीक प्युरी करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. पाणी टाकल्यामुळे जास्त चंक्स कुठे राहणार नाहीत आणि प्युरीही मस्त होईल स्मूथ अशी. जरी किती स्मूथ झाली तरी आपण थोडीशी गाळून घ्यायची, जेणेकरून कुठे चंक्स वगैरे राहिले असतील तर ते बाजूला निघतील आणि याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे जाड वगैरे चंक्स राहणार नाही त्यासाठी. त्याच्यानंतर आता मस्त मिक्सरच्या भांड्यात काढून झालं, तर मिक्सरचं भांडं आपलं मस्त बारीक करून झालं आहे ना. त्याच्यानंतर आपण एक चाळणी घेतलेली आहे आणि खाली एक भांडं ठेवायचं आहे, त्याच्यावर चाळणी ठेवायचं आणि सगळं जे मिश्रण आहे आपण गाळून घ्यायचं आहे, त्यातलं पूर्ण ज्यूस काढून घ्यायचं आहे. आणि वरती बघा जे जाड जाड जे रेषेस वगैरे असतात ना तेच राहिलेलं आहे, बाकी काही नाही. त्यातलंही आपण मस्त असं ज्यूस पिळून पिळून घ्यायचा स्पॅच्युलाच्या साहाय्याने. छान जेवढं दाबाल ना, किंवा चाळणीमध्ये नसेल तर आपण एखादा स्मूथ कपडा असतो ना कॉटनचा वगैरे, त्याच्यामध्येही करून घेतला तरीही मस्त त्याचं गाळून घेतला तरीही चालेल. त्याच्यानंतर गॅस पेटवलेला आहे, छान ढवळायचं आहे व्यवस्थित. आता मस्त अशी ढवळल्यानंतर याच्यामध्ये टाकूया आपण एक मोठी वाटी भरून साखर टाकलेली आहे, कारण का कच्ची कैरी आहे, आंबट आहे. तुम्ही पहिले चेक करू शकता किती आंबट आहे, त्याप्रमाणे तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता, कैरी जशी आंबट असेल त्याच्यानुसार. मस्त आता वितळू देऊया. आणि इथे बघा साखर कशी छान वितळायला लागलेली आहे ना, अशा पद्धतीने मस्त लिक्विड झालेलं आहे प्रॉपर साखर वितळल्यानंतर. आता हे ह्या चमच्याने मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे एका वाटीमध्ये, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे.
आणि मस्त अशी कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार करून घ्यायची आहे. थोडंसंच पाणी टाकलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि छान ढवळून घ्यायचं, याची पूर्ण प्रॉपर अशी पातळ अशी स्लरी करायची आहे, कुठेही गुठळ्या राहता कामा नये. इथे मी गॅसची फ्लेमही एकदम लो ठेवलेली आहे, जेणेकरून खाली लागणार वगैरे नाही. तसं लागणार नाही, अजून ते लिक्विडच आहे, घट्ट झालेलं नाही आहे त्याच्यामुळे, पण तरी पण गॅसची फ्लेम आपण लो ठेवायची. आणि लो फ्लेम असेल ना तेव्हाच आपण हे स्लरी टाकून घ्यायची आहे कॉर्नफ्लॉवरची आणि आता ढवळत राहायचं आहे. आता इथे कंटिन्युअसली ढवळत राहायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवर तुम्ही ढवळला तरीही चालेल, पण कंटिन्युअसली ढवळत राहायचं आहे, नाहीतर त्याचं आता कुठे गुठळ्या वगैरे झाल्या ना तर मग लागायची शक्यता असते आणि पटकन लक्ष नाही दिलं तर गुठळ्या होतील त्याच्या, त्यासाठी. आता इथे थोडंसं फूड कलर टाकते, कच्ची कैरी आहे त्याच्यामुळे ग्रीन फूड कलर टाकलेला आहे आणि मस्त मिक्स केलेला आहे. आता कलर किती सुंदर आला आहे बघा आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. घट्टसं असं बॅटर व्हायला पाहिजे. थोडंसं अजून कुक करते इथे मी. आणि आपण आता एका भांड्यामध्ये, कोणत्या भांड्यामध्ये आपण तुम्ही टाकणार ना त्याच्यामध्ये तो भांडं घ्यायचं, थोडंसं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आपण. मी इथे ब्रशच्या साहाय्याने तेल लावून घेते सगळ्या साईडने, जेणेकरून जेली आपली पटकन निघेल. त्यासाठी मस्त तेल लावून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपलं बॅटरही मस्त घट्ट झालेलं आहे. आणि आता हे सगळं बॅटर आपण गरम गरमच याच्यामध्ये ओतायचं आहे. जे कोणतं तुम्ही भांडं स्क्वेअर घ्या, कोणत्याही शेपचं घ्या, कोणतंही तुमच्याकडे असेल ते बॅटर म्हणजे भांडं असेल ते घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये हे सगळं बॅटर आपण गरम गरमच टाकायचं आहे. आणि मस्त तिथे इथे रूम टेम्परेचरलाही छान मस्त आपलं सेट होतं जेली आपली, किंवा तुम्हाला टाईम जर असं नसेल तर फ्रीजमध्येही ठेवू शकता, त्याच्यानेही थ सेट होईल आणि प्रॉपर त्याचा म्हणजे शेप वगैरे कापतानाही छान थंड थंड अशी जेली खायला मजा येते. तुम्हाला पाहिजे असेल तर थोडंसं टॅप करायचं आहे जेली सगळं आपण टाकलं आहे ना बॅटर, त्याच्यात थोडंसं टॅप करायचं. इथे बघा कसे मी दाखवले तुम्हाला बबल्स येत आहेत, त्याच्यामुळे ते बबल्स मग निघून जातील. आता इथे मस्त बघा जेली छान सेट झालेली आहे, लगेच साईडच्या कडा सोडायला लागलेला आहे जेली. आता पहिले आपण चाकूच्या साहाय्याने आपण साईडच्या कडा सोडवून घेऊया. निघायला लागल्याच आहेत ऑलरेडी, पण ज्या असतील चिकटलेल्या त्या आपण व्यवस्थित एकाच साईजमध्ये काढून घेऊया. आणि वरतून आता प्लेट ठेवायची आणि डब्बा डायरेक्ट उलटा करायचा, जेणेकरून ती जेली मस्त पटकन निघेल. थोडंसं वरतून टॅप केलेलं आहे आणि इथे तुम्ही पाहू शकताय छान अशी जेली पटकन निघाली आहे. त्याचे तुकडेही पडायला लागलेले आहेत, एवढी छान सॉफ्ट जेली तयार झालेली. आता याचे पीसेस करून घेऊया.
इतकी स्मूथ झाली होती आणि ना मस्त खट्टी मिठी तिखी वगैरे, तिखी नाही म्हणता येणार पण खट्टी मिठी अशी छान जेली तयार झाली आहे. तुम्हाला जर तिखी वगैरे पण पाहिजे असेल तुम्ही ह्याच्यामध्ये हिर लाल मिरची पावडर वगैरे टाकू शकता, तुम्हाला आवडत असेल तर. पण इथे मी फक्त आंबट आणि गोड हे दोनच आपण चवीची अशी छान अशी जेली तयार केलेली आहे. आणि खरं सांगते इतकी सॉफ्ट इतकी टेस्टी झाली होती ना, तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. बघा किती भारी वाटते ना, छान पीसेसही कट झालेले आहेत आणि अशा पद्धतीने पद्धतीने आपली मस्त अशी कच्च्या कैरीची जेली तयार झाली आहे. कसा वाटला मग आजचा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope आवडली असेल. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.